तर नमस्कार मित्रांनो, मी राघव तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मागील काही व्हिडिओमध्ये आपण ऑप्शन चेनबद्दल काही डिटेल्समध्ये माहिती पाहिली आहे, पण खूप साऱ्या लोकांना हेच माहीत नसतं की नेमकं option trading म्हणजे काय आहे. आणि त्यांनी नक्कीच मार्केटमध्ये पाहिलेलं असतं की जे एखादा स्टॉक असेल तर त्या स्टॉकची जी प्राईस असते ती कधीच झिरो होत नसते. तर या उलट जर तुम्ही ऑप्शनमध्ये जर पाहिलं तर तुम्हाला दिसेल ते ज्या प्राईस आहेत त्या पाच पैसे चार पैसे म्हणजे जवळपास झिरोच्या आसपास गेलेल्या आहेत. मग ऑप्शन ट्रेडिंगमध्ये अशा प्राईस झिरो का होतात हे जर समजायचं असेल ना तर तुम्हाला option trading म्हणजे काय आहे हे प्रथमतः समजणं इम्पॉर्टंट आहे असं मला वाटतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कशन करूयात की option trading नेमकं काय आहे आणि कशाप्रकारे आपण यांना सहजपणे ट्रेड करू शकतो. तर प्रथमतः आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल ना तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि अशाच नॉलेजेबल अपडेटसाठी आपली तुम्ही option Chain Series जी प्लेलिस्ट आहे ती तुम्ही पाहू शकता. तर चला पाहूयात. तर ऑप्शन ट्रेडिंगमध्ये जर पाहायला गेलं ना तर तुम्हाला प्रथमतः ऑप्शन म्हणजे काय हे समजलं पाहिजे. तर ऑप्शन म्हणजे काय असतं, तर ऑप्शन म्हणजे एक कॉन्ट्रॅक्ट असतं, त्याला आपण म्हणतो कॉन्ट्रॅक्ट. तर हे कोणादरम्यान असतं, तर हे असतं दोन व्यक्तींदरम्यान. त्यामध्ये पहिला असतो तो म्हणजे ऑप्शनचा बायर आणि दुसरा जो असतो तो म्हणजे ऑप्शनचा सेलर. तर हे कॉन्ट्रॅक्ट एका स्ट्राईक प्राईजवरती ठरवलं जातं. जर तुम्ही जर पाहिलं तर तुम्हाला त्यामध्ये विविध प्रकारचे स्ट्राईक प्राईज दिसतील. तर तुम्ही जर पाहिलं तर तुम्हाला दिसेल बावीस हजार चारशे, बावीस हजार पाचशे, बावीस हजार सहाशे अशा स्ट्राईक प्राईज तुम्हाला पाहायला मिळतील. मग या स्ट्राईक प्राईजवरती जेव्हाही एखादा बायर व एखादा सेलर या दोघांच्या दरम्यान जेव्हाही कॉन्ट्रॅक्ट होतं ना, अशा कॉन्ट्रॅक्टला आपण ऑप्शनचं एक कॉन्ट्रॅक्ट म्हणत असतो. मग हे तुम्हाला सहजपणे जर समजायचं असेल ना तर तुम्हाला मी एक उदाहरण सांगतो, त्यावरून तुम्हाला सहजपणे समजेल की या बायर आणि सेलरमध्ये कॉन्ट्रॅक्ट कशा प्रकारे होत असतं. समजा तुम्ही एक पाच लाख रुपयांचा एक हेल्थ इन्शुरन्स खरेदी केला आणि हेल्थ इन्शुरन्समध्ये तुम्ही काय करता, एक कॉन्ट्रॅक्ट बनवता. तर ते कोणाबरोबर, तर ते हेल्थ इन्शुरन्स जी कंपनी असते ना त्यांच्याबरोबर तुमचं एक कॉन्ट्रॅक्ट होत असतं. आणि यामध्ये कॉन्ट्रॅक्टमध्ये तुमच्या असं ठरलं असतं की पाच लाख रुपयांचा जो हेल्थ इन्शुरन्स आहे ही कंपनी तुम्हाला द्यायला तयार आहे. त्या बदल्यात ती काय करते, तुमचं तुमच्याकडून एक प्रीमियम घेत असते. तो प्रीमियम काय असतो, तर तो प्रीमियम असतो तो म्हणजे पाच ते सहा हजार रुपयांचा. तर पाच ते सहा हजार रुपयांच्या प्रीमियममध्ये तुम्हाला ती जवळपास कंपनी पाच लाख रुपये हेल्थ इन्शुरन्स देत असते. मग अशा वेळेस जेव्हा तुम्हाला एका वर्षाच्या काळात एका वर्षाच्या काळात जेव्हा तुम्हाला कोणताही एखादा डिसीज होतो किंवा आजार होतो, अशा वेळेस तुम्हाला जोही काही खर्च येतो आज त्या खर्च जर तुमचा पाच लाखापेक्षा कमी असेल तर तो संपूर्ण खर्च ही हेल्थ इन्शुरन्स कंपनी तुमच्यासाठी करत असते. मग हे जे कॉन्ट्रॅक्ट होतं याची एक व्हॅलिडिटी ठरली असते, ती म्हणजे असते एक वर्षाची. आणि जेव्हा हे कॉन्ट्रॅक्ट संपतो ना अशा वेळेस तुम्हाला पुन्हा हे कॉन्ट्रॅक्ट काय करायला लागतं, रिन्यू करायला लागतं. मग तुम्हाला यावरून हे समजलं असेल की ह्या हेल्थ इन्शुरन्स कंपनी जी असते ती तुमच्यासाठी सेलर असते आणि तुम्ही काय असता तर तुम्ही असता मार्केटमध्ये एक बायर. आणि या दो दोन व्यक्तीच्या दरम्यान एक काय होतं, एक होतं कॉन्ट्रॅक्ट. तर हे कॉन्ट्रॅक्ट किती काळासाठी असतं, तर ते कॉन्ट्रॅक्ट असतं एक वर्षासाठी. तर तुम्हाला सिम्पली समजले असेल की यामध्ये एक सेलरची गरज असते, एक बायरची गरज असते, त्याचबरोबर एका काळाची गरज, एक व्हॅलिडिटीची गरज असते, त्याचबरोबर एका रकमेची गरज असते. तर हे कॉन्ट्रॅक्ट कशावरती झालं तर ते कॉन्ट्रॅक्ट झालं तुमचे हेल्थवरती. तसंच ऑप्शन ट्रेडिंगमध्ये जेव्हा एखादा तुम्ही ट्रेडिंग करताना अशा वेळेस तुमचं जे कॉन्ट्रॅक्ट होत असतं ते कॉन्ट्रॅक्ट होत असतं एका स्ट्राईक प्राईजवरती. म्हणजे पहा की समजा मार्केट समजा निफ्टी चालू आहे बावीस हजारावरती आणि तुम्हाला असं वाटतं की निफ्टी इथून एका पुढील आठवड्याच्या काळात जो जवळपास तेवीस हजारावरती जाऊ शकतो. म्हणजे निफ्टी क किती पॉईंटने मूव्ह करू शकतो, जर निफ्टी जवळपास एक हजार पॉईंटने मूव्ह करू शकतो. आणि तुम्हाला निफ्टीचे जवळपास पन्नास शेअर्स एकाच वेळेस खरेदी करायचे आहेत. तर अशा वेळेस तुम्हाला किती रक्कम लागेल, जर तुम्ही जर निफ्टीला बावीस हजार गुणिले जर पन्नास जर केलं तर तुम्हाला दिसेल की बावीस हजार गुणिले जर पन्नास केलं तर तुम्हाला दिसेल की जवळपास तुम्हाला अकरा लाख रुपयांची गरज पडू शकते. मग तुमच्याकडे जर अकरा लाख रुपये न नसतील ना तर अशा वेळेस तुम्ही काय करणार, तुम्ही सिम्पली एक ज्याच्याकडे निफ्टीचे ऑलरेडी शेअर्स पडून आहेत अशाबरोबर मी एक कॉन्ट्रॅक्ट बनवणार. आणि जेव्हा तुम्ही असं एक कॉन्ट्रॅक्ट बनवता ना, बेसिकली हे कॉन्ट्रॅक्ट एका आठवड्यासाठी होत असतं आणि हे जेव्हा आठवडा संपतो ना अशा वेळेस त्या कॉन्ट्रॅक्टची काय होत असते, एंडिंग होत असते. मग हे जे कॉन्ट्रॅक्ट असतं ना यामध्ये काय असतं की जो ऑप्शनचा जो सेलर असतो तर तो काय म्हणतो की निफ्टी बावीस हजारवरती चालू आहे, निफ्टी उद्या बावीस हजारवरती बावीस हजार दोनशेवरती जाऊ नये किंवा बावीस हजार चारशेवरती जाऊ नये, मला त्या बदल्यात तुम्हाला काय द्यायचं आहे, फक्त एक प्रीमियम द्यायचा आहे. आणि हा प्रीमियम जो असतो ना हा प्रीमियम निफ्टी कुठे चालू आहे यावरती जास्त डिपेंडेबल असतो. तर निफ्टी बावीस हजारावरती चालू आहे आणि तुम्हाला असं वाटतं की निफ्टी बावीस हजारावरून तेवीस हजारावरती जाऊ शकतो, म्हणजे एक हजार पॉईंटनी मूव्ह करू शकतो. अशा वेळेस तुम्हाला इथे हजार रुपये फायदा होऊ शकतो. त्यामध्ये ऑप्शन जो सेलर असतो ना तो तुमच्याकडून काय करतो, एक दोनशे ते तीनशे रुपयाचा एक प्रीमियम घेत असतो आणि त्या बदल्यात तुम्हाला त्या बावीस हजारावरती ट्रेड करण्यासाठी चान्स देत असतो. उद्या मार्केट जरी बावीस हजारावरती तसंच जरी राहिलं तरी ऑप्शन सेलर ते जे दोनशे रुपये तुम्ही दिले होते, जसं की तुम्ही एखादा हेल्थ इन्शुरन्सचा प्रीमियम दिला होता ते प्रीमियम काय होतात, झिरो होऊन जातात. तर मार्केट बावीस हजारावरतून तर मार्केट बावीस हजारावरतून बावीस हजार दोनशेवरती जर गेलं तर अशा वेळेस तुम्ही त्या ऑप्शन सेलरला प्रीमियम किती दिला होता, तर तो दिला होता दोनशे रुपये प्रीमियम. तर एक आठवड्यात मार्केट बावीस हजार बावीस हजार दोनशेवरती जर गेलं तर अशा वेळेस तुम्हाला इथे वाटत असेल की तुम्हाला दोनशे रुपये फायदा झाला, पण हा फायदा तुम्हाला झालेला नाही, कारण ऑप्शन सेलरने तुमच्याकडून ऑलरेडी दोनशे रुपयाचा प्रीमियम बाय केलेला होता.
किंवा तुमच्याकडून तो प्रीमियम घेतलेला होता. मग जसा जसा आठवडा संपतो ना तसा तसा हा प्रीमियम काय होतो, झिरो होतो. आणि अशा वेळेस मार्केट जरी बावीस हजार दोनशेवरती जरी गेलं तर तुम्हाला लॉस होत असतो. जर मार्केट बावीस हजारावरून बावीस हजार तीनशेवरती जर गेलं तर अशा वेळेस तुम्हाला इथे शंभर रुपये फायदा होऊ शकतो. म्हणजे जेव्हा तुम्ही मार्केटमध्ये इन the मनीमध्ये जाल, म्हणजे मार्केट तिथे चालू तुम्हाला वाटते त्याच्यापेक्षा जेव्हा वरती जाईल ना तेव्हा तुम्हाला तिथे फायदा होऊ शकतो. तर सिम्पली असं असतं, option trading एक कॉन्ट्रॅक्ट असतं आणि त्यासाठी दोन व्यक्तींची गरज असते. तर पहिला जो व्यक्ती असतो तो म्हणजे सेलर आणि दुसरा जो व्यक्ती असतो तो म्हणजे असतो बायर. आणि अशा दरम्यान जेव्हा एक कॉन्ट्रॅक्ट होतो ना त्याच कॉन्ट्रॅक्टला आपण option trading म्हणत असतो. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.